shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस ऑगस्टला म्हणजेच गुरुवारी आलेला आहे gurupushyamruth योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा gurupushyamruth योग हा निर्माण होतो. म्हणजेच चंद्र हा पुष्य नक्षत्रात आला की gurupushyamruth योग हा तयार होतो. या gurupushyamruth योगावरती सोने चांदी खरेदी करणे, नवीन वस्तूंची खरेदी करणे किंवा नवीन काम सुरू करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार जर gurupushyamruth योगावरती आपण सोने चांदी खरेदी केली तर ती आपल्यावर कधीही मोडण्याची, विकण्याची किंवा गहाण ठेवण्याची वेळ येत नाही आणि म्हणून या योगावरती अनेक जण सोने चांदी खरेदी करत असतात. gurupushyamruth योग हा अतिशय दुर्मिळ योग आहे जो वर्षातून दोन वेळा किंवा चार वेळा निर्माण होत असतो. पुराणानुसार आपण जर gurupushyamruth योगावरती एखादं काम सुरू केलं तर त्या कामामध्ये आपल्याला नक्कीच यश मिळतं आणि म्हणून या दिवशी अनेक जण आपली महत्त्वाची कामं पूर्ण करतात. जी कामं भरपूर दिवसापासून अडलेली आहेत तर ती कामंसुद्धा या दिवशी केली तर पूर्ण होतात आणि आपण जे काही काम करतो तर त्या कामामध्ये आपल्याला नक्कीच यश मिळते. तसेच या दिवशी अनेक जण नवीन घरांची खरेदी करतात, नवीन घराचं बांधकाम सुरू करतात किंवा गृहप्रवेश देखील करत असतात. त्याचबरोबर नवीन गाड्यांची, जमिनींची खरेदीसुद्धा या दिवशी केली जाते. यासोबतच अनेक शुभ कार्यसुद्धा या दिवशी केली जातात आणि म्हणून gurupushyamruth योग हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवारी gurupushyamruth योगावरती आपल्याला सकाळीच घरात या झाडाचे एक पान आणायचे आहे. हे पान आणल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. तर असे कोणत्या झाडाचे पान आणायचे आहेत, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पवित्र श्रावण हा महिना सुरू आहे.
हा महिना सुरू होण्याच्या एक दिवस अगोदर gurupushyamruth योग हा निर्माण झाला होता आणि पुन्हा श्रावण महिना हा संपत आलेला आहे, म्हणजेच सांगतेकडे येत असतानाच पुन्हा गुरुवारी हा gurupushyamruth योग निर्माण झालेला आहे. श्रावण महिन्यामध्ये gurupushyamruth योग येणे हे अतिशय शुभ मानले जाते. तब्बल एकशे पस्तीस वर्षानंतर श्रावण महिन्यामध्ये gurupushyamruth योग हा निर्माण झालेला आहे. या गुरुपुष्यामृत योगाचा प्रारंभ एकवीस ऑगस्टला सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती रात्री बारा वाजून आठ मिनिटांनी होणार आहेत. म्हणजेच संपूर्ण दिवसभर हा gurupushyamruth योगाचा शुभ मुहूर्त असणार आहे आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो या दिवशी करायचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आत आपल्याला या एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. हा उपाय जर तुम्ही gurupushyamruth योगावरती केला तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत. आपल्या सर्वांच्याच मनामध्ये छोट्या मोठ्या इच्छा या असतातच आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर कष्ट, मेहनत ही करत असतो. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला कष्ट आणि मेहनत ही करावीच लागते, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, जे काही कष्ट आपण करत आहे तर त्याला यश मिळावं. बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल तर आपल्याला कधीही यश मिळत नाही आणि आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत नाही. बऱ्याच वेळा आपण आपल्या नशिबाला सुद्धा दोष देत असतो की माझ्या नशिबामध्येच या गोष्टी का घडतात, परंतु आपण विशेष तिथीवरती काही उपाय जर केले, काही सेवा केल्या तर नक्कीच आपल्या नशिबाला साथ मिळत असते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. तसेच आपल्याला प्रत्येक कामात यश देखील मिळते. त्याचबरोबर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक तरी शत्रू हा असतोच. मग शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल. जर शत्रू हा तुमच्यावरती गुप्त वार करत असेल, गुपित वार करत असेल किंवा शत्रू तुमच्यावर समोरून वार करत असेल, तुम्हाला त्रास देत असेल, शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचण येत असतील, संकट येत असतील, तर असा शत्रूसुद्धा या उपायाने शंभर टक्के दूर होतो.
तसेच हा उपाय केल्याने साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात ज्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. त्या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशेष तिथीवरती त्या झाडासंबंधित काही उपाय जर आपण केले तर ती दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होते. असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे औदुंबराचं झाड, ज्याला उंबराचं झाड असे देखील म्हटले जाते. साक्षात दत्त निवास असलेले औदुंबर वृक्षाची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण असलेल्या औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू दत्त माऊलींनी साधना केली. या औदुंबर वृक्षाला भूतलावरील कल्पवृक्ष असे म्हटले जाते, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाची पूजा आणि भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल, सर्व पापे हे नष्ट होतील. जर आपण गुरुवारी या झाडाला प्रदक्षिणा घातल्या तर आपल्याला अपत्य प्राप्ती होते. तसेच या झाडाच्या पूजेने जन्मोजन्मीची पापे हे देखील नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. इतकं महत्त्व या औदुंबर वृक्षाला दिले जाते. या औदुंबर वृक्षाची पूजा खास करून गुरुवारी केली जाते आणि गुरुवारीच हा gurupushyamruthyog जो आहे तर तो आलेला आहे आणि म्हणून या योगावरती हा उपाय करायला विशेष महत्त्व आहे. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, गंगाजल तुम्हाला टाकून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहेत. तुळशीला जल अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे आणि यानंतर लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. हे पाणी आपल्या घरातलंच असायला हवं. यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. तीळ हे भगवान विष्णूंचं प्रतीक मानलं जातं. भगवान विष्णूंनी तिळाची उत्पत्ती केलेली आहे आणि म्हणून चिमूटभर तीळ टाकायचे आहेत. चिमूटभर हळद यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत आणि एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. दोन अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि यानंतर हे जल घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे, म्हणजेच उंबराच्या झाडापाशी जायचं आहे. तिथं गेल्यानंतर ना सर्वप्रथम तिथे तुम्हाला दोन अगरबत्ती लावायच्या आहेत. हे जल या वृक्षाला अर्पण करायचं आहे. या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर या वृक्षाचं एक पान तुम्हाला तोडायचं आहे.
जर खाली गळून पडलेलं पान असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. तसेच या झाडाची एक काडी देखील तुम्हाला आणायची आहे. हे पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे, पुसून काढायचं आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि गंधाने त्या पानावर तुमची दोन ते तीन शब्दामध्ये इच्छा लिहायची आहे. जर धनप्राप्तीबद्दल तुमची इच्छा असेल तर धनप्राप्ती किंवा कर्जमुक्ती, शत्रूंचा त्रास असेल तर शत्रू त्रास दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होत नसेल तर मुलांची प्रगती होण्यासाठी, नोकरी मिळण्यासाठी, जी काही तुमची इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती कुंकवाच्या गंधाने लिहायची आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावर तुम्हाला हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे. यानंतर हे पान आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित असावा. दिवा प्रज्वलित असतानाच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता या पानावरती इच्छा लिहून हे पान तुम्ही देवघरामध्ये ठेवल्यानंतर तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. त्यावरती हळद कुंकू तुम्हाला लावून ते लाल पिवळ्या अक्षता तयार करायच्या आहेत आणि यानंतर पानाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि या एकवीस अक्षता ज्या आहेत तर ते तुम्हाला त्या पानावरती अर्पण करायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. संपूर्ण दिवसभर हे पान तिथेच तुम्हाला राहू द्यायचं आहे. संध्याकाळी चार वाजल्यानंतरनं ते पान तिथून तुम्हाला उचलायचं आहे. त्या पानावर ज्या अक्षदा आहेत तर त्यासुद्धा तशाच ठेवायच्या आहेत. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्या कपड्यावर हे पान आणि हे एकवीस अक्षदा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि त्याला गाठ मारून त्याची एक पोटली तयार करायची आहे. यानंतर ही पोटली त्याचबरोबर एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप किंवा तेल घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि हा दिवा आणि हे पान घेऊन तुम्हाला ज्या झाडाचं पान तुम्ही आणलं होतं तर तिथे जायचं आहे. तिथं गेल्यानंतर ना सर्वप्रथम तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर हे पान जे आहे तर त्या झाडाच्या एखाद्या जाड फांदीला तुम्हाला बांधून द्यायचं आहे आणि जी काही इच्छा तुम्ही त्या पानावरती लिहिलेली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा औदुंबर वृक्षाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय करू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.